सन्मान्य अध्यक्ष, आदरणीय परीक्षक, गुरुजन वर्ग आणि माझ्या बाळमित्रांनो, आनंद मिळतो म्हणून आम्ही खेळतो. वाऱ्यासंगे इकडे तिकडे सुसाट आम्ही पळतो. कदाचित असेल वाराही आम्हाला पाहून जळतो. आनंद मिळतो म्हणून आम्ही खेळतो. मंडळी, एव्हाना तुमच्या लक्षात आलाच असेल माझा विषय. हो, खेळ, माझा आवडता खेळ. याविषयी मी आज बोलणार आहे. मुळात खेळ हे फक्त मनोरंजनाचे साधन नसून जीवनशैलीचा एक महत्वाचा घटक आहे. प्रत्येक खेळ आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. आपला मानसिक, बौद्धिक, शारीरिक विकास खेळामुळेच तर होतो. नको कार्टून, नको गेम्स, नको मोबाईल सेट. शरीर क्षमता वाढवण्यासाठी खेळू आनंदी क्रिकेट. होय, क्रिकेट मला फार आवडते. काय म्हणता की हा मुलींचा खेळ नाही? अहो, असं कोणतं क्षेत्र बाकी आहे जिथे मुलांबरोबर मुलींनी प्रगती केली नाही? त्यामुळे तो विषयच सोडा. माझ्या बाबांना क्रिकेटचं भारी वेड. कदाचित त्यामुळेच मलाही क्रिकेटची गोडी लागली. टीव्हीवरचा प्रत्येक सामना पाहताना आमचं घर म्हणजे क्रिकेटचं मैदान होऊन जात. आई मात्र भरपूर वैतागते सारा पसारा आटपताना. शाळेच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही रोज सकाळी क्रिकेट खेळायचो. शाळेतील क्रीडा स्पर्धांमध्ये नेहमी मुलांचा क्रिकेट सामना ठरलाच असायचा. मग आम्ही मुलींनी सुद्धा आमच्या सरांकडे प्रश्न केला, सर, आम्ही मुली सुद्धा क्रिकेट खेळू शकतो, आमचाही क्रिकेट सामना ठेवा. हो नाही, हो नाही करता करता एकदाची परवानगी मिळाली. मग काय विचारता, चौथी 3 विरुद्ध चौथी 4 असा सामना ठरला. जोरदार प्रॅक्टिस सुरू झाली. बाबा मला प्रोत्साहन देत होते, आमचे सर आम्हाला मार्गदर्शन करत होते आणि तो दिवस उजाडला. मी केलेल्या 50 धावांमुळे आमच्या संघाला विजय मिळाला होता. त्या दिवसापासून माझे क्रिकेट वेड अधिकच वाढले. तो सामना मला बरंच काही शिकवून गेला. क्रिकेटमध्ये प्रत्येक खेळाडूचे योगदान महत्वाचे असते. प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडली तरच संघ यशस्वी होतो. क्रिकेट हा खेळ जगभरातील लाखो लोकांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. क्रिकेट खेळताना अनेक फायदे होतात. धावणे, बॅटिंग करणे व फिल्डिंग करणे यामुळे शरीर तंदुरुस्त राहते. नियमित क्रिकेट खेळल्याने आपले आरोग्य सुधारते. या खेळात विजय व पराभव तितक्याच संयमाने स्वीकारावा लागतो. त्यामुळे खेळाडू वृत्ती निर्माण होते. सहकारी खेळाडूंचा आदर करणे, विरोधी संघाचा सन्मान करणे इत्यादी गोष्टी या खेळातून शिकायला मिळतात. मंडळी, क्रिकेट जगताचा देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सचिन तेंडुलकर प्रमाणे मलाही यशस्वी व्हायचे आहे. आपल्या देशाचे नाव रोशन करायचे आहे. मैदान है हरा, भीड़ से भरा, खेलने चल दिए 11, विकेट है खड़े, तैयार हम खड़े, खेल शुरू होगा 10:45. ये है क्रिकेट आउट, ये है क्रिकेट सिक्सर. धन्यवाद.